नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सायंकाळचे वाजले जवळपास सव्वा चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आज बावीस तारीख आहे. हा व्हिडिओ कालचा आहे दुपारचा, कन्फ्यूज होऊ नका. हा व्हिडिओ दुपारचा आहे. दुपारच्या कांदा बाजारभावात काय बदल आहे का ते तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव आहे. आवकेचा विचार करता आवक आहे मित्रांनो, दोन शेड पॅक आहे आणि आजची सुट्टी असल्या कारणाने काल दोन शेड पॅक होते. तर बाजारभावात काय बदल आहे का ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पिकअप आणि ट्रॅक्टरमधील दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला तुमच्यापर्यंत येतील. चॅनलला कनेक्ट राहा दररोजच्या अपडेटसाठी. धन्यवाद. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये गोळा माल आहे. कलर चांगला आहे कांद्याला, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. माऊली, काय भाव गेले? काय किती गेला रेट?
सतराशे.
सतराशे. कुठला कांदा आहे? गोपेगावचा कांदा आहे मित्रांनो, सतराशे रुपये गेला. बियाणं कोणतं काका आहे? रेड फोरचं बियाणं आहे, सतराशे रुपये पूर्ण. कांदा क्वालिटी बघू शकता. हा
दोन हजार रुपये जायचा.
हा ना, कमी गेला तीनशे. बर माऊली, किती गेला? चौदाशे अठ्ठ्याण्णव, पंधराशे जवळपास मित्रांनो, चौदाशे अठ्ठ्याण्णव रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये. ठीक आहे. कुठले दादा? ठीक आहे. आपलं किती जाईल भाऊ? चौदा किती? बावन्न. ठीक आहे, चौदाशे बावन्न रुपये. माऊली, किती गेला?
पंधराशे पंचावन्न.
पंधराशे पंचावन्न रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. कलर क्वालिटी मीडियम साईज मध्येच आहे. पंधरा पंचावन्न रुपये. दोडांबे. बर, पंधराशे पंचावन्न रुपये. मोठा मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये मित्रांनो. कांदा साईज बघू शकता, एक हजार पाचशे पंचावन्न रुपये. ओजे. बर, किती गेला हो माऊली? अठरा तीस, एक हजार आठशे तीस रुपये, one thousand eight hundred thirty rupees. गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली कांद्याची, सगळा पासष्ट सत्तर प्लस. कुठले दादा? हा, नारायण टेंबी. किती गेलो दादा? चौदाशे तीस रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, एक हजार चारशे तीस रुपये. कुठले?
वडनेर बाहेर.
वडनेर भैरव. काय बघायला? पंधरा एक्क्याऐंशी रुपये. देवरगावचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये पंधराशे एक्क्याऐंशी रुपये. देवरगावच ना? बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं. काका, किती गेला? सोळाशे. कुठला कांदा आहे? चिंचोल्याचा कांदा आहे मित्रांनो, सोळाशे रुपये, वन थाउजंड सिक्स हंड्रेड. बियाणं कोणते काका? येलोर. कांदा परिस्थिती कसं काय घरी अजून?
काय आता खराबच व्हायला लागली.
खराब व्हायला लागले. किती टक्के चांगला आहे म्हणजे खराब किती होतं?
तरी चार पाच जाळ्या निघाली.
ट्राली मागे किती निघाले खराब? बरं, ठीक. किती गेले हो माऊली? काय भाव गेले? पंधरा. ठीक आहे, पंधराशे रुपये हा गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये पंधराशे रुपये, ॲव्हरेज कलर. किती गेला दादा? पंधरा ऐंशी. सोळाशेला वीस रुपये कमी. क्वालिटी चांगली आहे, पंचावन्न साठ प्लस साईज आहे, कलर डबल पत्तीमध्ये. कुठला कांदा आहे? उंबरखेड. रिजेक्शन चोपडा आहे मित्रांनो, एक हजार रुपये चोपडा.
कुठले? बर, हा किती गेला? तुमचा नाही का दादा? किती गेला हो? काय भाव गेला? पंधरा एक्कावन्न, साडे पंधरा रुपये, पंधराशे एक्कावन्न रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस. काय भाव गेला काका?
पंधराशे.
हा पंधराशे रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर क्वालिटी चांगली मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ड्राय कलर आहे. कुठले दादा? ठीक.
नमस्कार शेठ, मजेत ना?
नमस्कार. बके मजेत आहे, मजेत आहे. काय भाव गेला आज?
हा तुमचा सोळाशे पंधरा.
सोळाशे पंधरा. वावीचे आहे ना?
वावी वावी.
बियाणं कोणतं आहे काका आपलं? बियाणं कोणतं आहे?
बियाणं पंचगंगा.
ठीक आहे, सोळाशे पूर्ण गेला का?
हा हा, सोळाशे पावती पहा ना.
बरं बरं, नाही वरती वरती नाही.
हा सोळाशे सोळाशे पंधरा गेला.
बरं, सोळाशे पंधरा रुपये. बियाणं आपलं कोणतं बोलले?
हा पंचगंगा.
बर, पंचगंगाचं बियाणं आहे मित्रांनो. कांदा कलर क्वालिटी चांगली. ठीक,
पावती पावती पहा.
बर बर, राहू द्या राहू द्या. सोळाशे पंधरा रुपये, एकवीस तारीख. गोपाळ देवरे.
गोपाळा देवरे.
ठीक आहे. कांदा परिस्थिती कसं काय चाळीमध्ये आता?
चांगली परिस्थिती कांदा एवढा खराब.
अजून चांगला आहे कांदा?
हा ट्रॅक्टर पण दोन एक टाकलेला असतं नाही.
बरं बरं, जास्त नाही निघते अजून. टिकल का दोन एक महिने टिकल अजून?
अजून दोन महिने टिकल.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. कोणता आहे? कोणता? पंधराशे साठ रुपये, एक हजार पाचशे साठ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठले दादा?
आहेर.
आहेर गावचे कांदे. ठीक आहे.
चौदा सत्तर.
चौदाशे सत्तर रुपये, medium size average quality. Quality बघू शकता, ट्रॅक्टर मधला असेल. चौदाशे सत्तर. कुठले दादा? रानवर. कांदा आहे म्हटलं. चौदाशे पासष्ट रुपये कांदा गेला. क्वालिटी बघू शकता, पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो. एक हजार चारशे पासष्ट रुपये पिंपरी. ठीक. किती गेला?
पंधराशे रुपये.
पंधराशे. कुठला आहे कांदा? गाव कोणता आपलं?
हो सर.
ओझरचे आहे का? ठीक आहे, पंधराशे रुपये. काय परिस्थिती आहे कांदा?
ठीक आहे.
अजून चांगली? ठीक. केलं रिजेक्शन?
बाराशे.
बाराशे बाराशे एक्कावन्न. रिजेक्शन मध्ये मित्रांनो थोडा हलका कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
वडनेर.
काय बघायला हो? पंधराशे रुपये, एक हजार पाचशे रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे. पंधराशे. गाव कोणता दादा? कोकणगाव. किती गेला माऊली? किती गेला काका?
एक्क्याऐंशी.
चौदा. ठीक आहे, चौदाशे एक्क्याऐंशी रुपये. कुठले आहे कांदे? बर, चौदाशे एक्क्याऐंशी रुपये खडक ओझर. चौदाशे सत्तर रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. एक हजार चारशे सत्तर. कुठले दादा? वडणे. बर, पाचशे ऐंशी रुपये खादे मित्रांनो.
चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. एक हजार चारशे ऐंशी रुपये.
थोडस मोठल्यान बोला, खडक दामचा मी खडे करेल तू.
बरं, खडक जामचे कांदे. हा काय भाव गेले दादा? किती गेले?
सोळाशे अठरा रुपये, एक हजार सहाशे अठरा. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज मोठ्या साईज मध्ये. कुठले दादा कांदे? बरं, बियाणं कोणते आपले? ठीक. काय भाव गेला माऊल्या? चौदाशे. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, गोल्टापेक्षा थोडी मोठी साईज येईल. कांदा चांगला आहे, मीडियम साईज मध्ये एक साईज. चौदाशे पूर्ण. कुठले दादा?
चौदाशे सत्तर.
सत्तर गेला, चौदा सत्तर. कुठले?
कडकवन.
हा, खडकवण.
कडकवन कडक
ठीक आहे, तालुका कळवण.
कळवण.
ओके. पंधराशे सत्तर रुपये गेला. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, सोळाशेला तीस रु तीस रुपये कमी. कलर क्वालिटी बघू शकता. लोणवाडी. आपला किती गेला?
पंधराशे पंचावन्न.
पंधरा पंचावन्न. ठीक आहे, पंधराशे पंचावन्न रुपये हा पण गेला. कांदा क्वालिटी चांगली. कुठले? ठीक. क्वाल्टा
गोल्टा गेला साडे दहाशे रुपये.
साडे दहा, एक हजार पन्नास. कुठले दादा? घोडेवाडी, दिंडोरी. नऊशे चाळीस रुपये गोल्टी, नऊशे चाळीस. कुठले गाव? वडनेर. तेराशे ऐंशी रुपये, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. कुठले माऊली? किती गेला वा? काय रेट गेला? क्वालिटी चांगली मित्रांनो, पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची, कलर थोडा चांगला आहे. काय भाव गेला? पंधराशे एकाहत्तर रुपये. कुठले दादा? नारायण टेंबी, पंधराशे एकाहत्तर. इकडं पिकअप मधील निलाव आहे मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सविस्तर कांदा बाजार बघायला मिळणार आहे. किती गेले दादा? काय भाव गेला? चौदाशे चाळीस रुपये, एक हजार चारशे चाळीस. कुठले दादा कांदे? कोंदेवाडीचे कांदे. ठीक आहे, एक हजार चारशे चाळीस. अकराशे. बरं, अकराशे रुपये गेले. ठीक. बाराशे सत्तर रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठले कांदे?
आडगाव.
आडगाव. किती गेले हो दादा? काय
पंधराशे अकरा.
बाराशे पंधराशे.
पंधराशे.
ठीक आहे, पंधराशे अकरा रुपये, एक हजार पाचशे अकरा, one thousand five hundred eleven rupees. Colour quality चांगली मित्रांनो, साईज चांगली कांद्याला, पंचावन्न प्लस. कुठले कांदे भाऊ? गोळा माल आहे मित्रांनो, साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे सगळा. किती गेला?
सोळाशे एकतीस.
सोळा एकतीस. कुठला आहे कांदा?
वडण्याचे.
वाडाळी नजीकचा कांदा आहे, सोळाशे एकतीस रुपये. ठीक.
चौदा नऊ.
चौदाशे नव्वद रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, एक हजार चारशे नव्वद रुपये. कुठले कांदे?
म्हातारवाडी.
म्हातारेवाडी. काय परिस्थिती कांद्याची, काय वाटते परिस्थिती?
अवघड आहे.
हा, भाव नाही वाढू राहिलं पाहिजे तेवढा. ठीक, थोडी वाढली होती पण मग परत थोडे. बर, ठीक आहे, चालेल. हा ना. काय भाव गेले माऊली? पंधराशे एक्कावन्न रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांदा साईज क्वालिटी बघू शकता, साडे पंधराशे. कुठले आहे काका कांदे?
गोंदेगाव.
गोंदेगाव. ठीक आहे, मुख्य गोंदेगाव तिकडचं. बर, किती गेले माऊली? किती गेले?
भाव?
पंधराशे रुपये गेले.
पंधराशे. कुठला कांदा आहे?
कालवीचा.
हा का तालुका?
कालवी. नाशिक.
बर, कालवीचा कांदा आहे, पंधराशे रुपये. हा हा पंधरा, बरोबर. किती गेले हो दादा?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये. कुठला कांदा आहे?
दारणा सांगली.
दारणा सांगवीचा आहे. बियाणं कोणतं आहे आपले? घरगुती बियाणं आहे. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय सध्या?
अशी सेम आहे, म्हणजे जास्त गाडीला एखादी जाळी खराब नाही.
म्हणजे जास्त नाही अजून?
नाही बस.
ठीक आहे, चालेल. किती गेले माऊली? पंधराशे रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, एक हजार पाचशे रुपये. कुठले दादा? दारणा सांगवी. ठीक.
बाराशे रुपये.
बाराशे. क्वाल्टा साईज. कुठले? बर. किती गेली दादा? साडेबाराशे रुपये. कुठले दादा गोल्टी? दारणा सांगवीची गोल्टी आहे, साडेबाराशे रुपये. बर, कांदे संपले काय? बर, किती गेले माऊली? चौदाशे एक्क्याण्णव रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, कलर चांगला आहे, पंधराशेला नऊ रुपये. कुठले आहे दादा?
आडगाव येवला.
आडगाव येवला. बियाणं कोणते आहे आपले?
हे समर्थ आहे.
बर, कांदा कसं काय अजून?
कांदा बारीक निघाला, साईज झाड बारीक आहे, भारी आहे.
अजून चांगला कांदा. बर, एक साईज कांदा नाही.
हा, या गाडीत एक कॅरेट सुद्धा खराब नाही.
ओके, चालेल, चला.
हजार
एक हजार रुपये गोल्टी. कुठले काका?
शिंपी डार्मी.
बर.
चौदाशे साठ.
चौदाशे साठ रुपये, एक हजार चारशे साठ. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, चौदाशे साठ रुपये. कुठले दादा? दीक्षी.
चौदाशे.
पूर्ण चौदा सव्वीस. ठीक आहे, चौदा सव्वीस. कुठले कांदे? ओके. बाबा काय भाव गेले हो? किती गेले?
चौदा एकावन्न.
चौदा एक्कावन्न, साडे चौदाशे रुपये गेला. काय परिस्थिती वाटते बाबा कांद्याची?
आता परिस्थिती काय सांगू आता, हे उलट दोन दिवस झाले कमी झाली बाजार.
हा ना,
कमी कमी सतराशे अठराशे गेली होती, पहिले झाली कमी.
हा ना, कांदे ठेवून मजा नाही राहिली हो.
कांदे ठेवणे माझ्या.
बरं बरं, कुठले तुम्ही?
शिंपी टाक.
शिंपी टाक. काय भाव गेले?
चौदाशे तीस.
चौदा तीस. कुठला कांदा आहे दादा?
बायाळे.
बायाळ्याचा कांदा आहे, चौदाशे तीस रुपये. ठीक. तेराशे साठ रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, तेराशे साठ रुपये. कुठले काका?
लोखंडेवाडी.
बर, किती गेले माऊली? तेराशे सत्तर रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, एक हजार तीनशे सत्तर रुपये ॲव्हरेज. कुठले? बर, पंधराशे. कुठला आहे कांदा? बोपेगावचा कांदा आहे, पंधराशे रुपये. ठीक. बियाणं कोणते सांगतील?
येलोरा.
येलोराचं बियाणं. काय भाव गेले माऊली?
चौदा सत्तर गेली.
चौदाशे सत्तर रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी चौदा सत्तर. काय परिस्थिती आहे कांद्यांची?
काय काय परिस्थिती कमी झाली जराशी आता.
परिस्थिती डाऊनच आहे, कांदे खराब व्हायला लागले.
हा ना, काय दोन तीनशे रुपये बाजार मारले आज.
किती टक्के माल हेच? हा ना, ठीक आहे, चालेल.
हा, हिंगणवाडी.
कुठले आपण? ओके. गोल्टी आहे, सुपर क्वालिटी गोल्टी आहे, क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे गोल्टीला. काय भाव गेली गोल्टी?
नाही नाही, घ्या तुम्ही.
नाही नाही, भाव सांगा ना. चौदाशे एक रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कलर ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, चौदाशे एक रुपये. कुठले दादा?
आहेरगाव.
आहे रे. काय भाव गेले?
चौदाशे अकरा रुपये. ठीक आहे. अवघड परिस्थिती काका गाव. चौदाशे अकरा रुपये. सुक्या ना का? बर, काय हो गेले मग? चौदा पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
कुठला कांदा आहे?
पंचवीस.
बर, चौदाशे पंच्याण्णव रुपये, पंधराशेला पाच रुपये कमी. हा किती गेला दादा?
पंधरा एक.
साडे पंधरा. कुठला आहे कांदा? पचकेश्वरचाच कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. बियाणं कोणतं आहे माऊली? बियाणं कोणतं आहे आपलं? प्रसादचं आहे. ठीक. तेराशे नव्वद रुपये. Medium size, average quality, medium size मध्ये सरासरी तेराशे नव्वद. गोवा गाव कोणतं? पचकेश्वर. किती गेला माऊली?
सव्वा पंधरा.
सव्वा पंधरा, पंधराशे पंचवीस. कुठले दादा?
तामसवाडी.
तांबसवाडीचा कांदा आहे, सव्वा पंधरा रुपये. कमी गेला. याच्या आधी काय गेला?
सोळाशे काल.
बर, हा किती गेला दादा?
चौदाशे पंधरा.
चौदा पंधरा. कुठला कांदा आहे?
तामसवाडी.
तांबस.
जाईल.
बर, आज कमी गेला. मग बोला ना काका तुम्ही.
पंधराशे अकरा.
पंधराशे अकरा गेला फक्त.
हा. पण मग आता मार्केटच थोडं डाऊन झालं ना आज.
बर बर, पंधराशे अकरा गेला. याच्या आधी आणले होते की नाही कांदे?
मग याच्या आधी अठराशे जात होते, ते पंधराशे गेले.
कुठले तुम्ही?
कोमलवाडी.
कोमलवाडी. बियाणं कोणतं वापरले आता?
बियाणे घरचं बी.
कस काय कांदा परिस्थिती आता?
कांदा एकदम परिस्थिती चांगली. हो, अजून चांगली.
अजून चांगली आहे? ठीक आहे, चालतं. काय भाव गेले दादा?
पंधराशे नव्वद.
पंधराशे नव्वद रुपये. कुठला कांदा हा? ओझरचा कांदा आहे, पंधराशे नव्वद रुपये. कलर क्वालिटी चांगली. गाव कोणता दादा? बर, बोला काय भाव गेले?
पंधराशे चाळीस.
पंधराशे चाळीस रुपये. कुठले कांदे?
शिंपी टाकळी.
बर, पंधराशे चाळीस.
चौदा एक्क्याण्णव.
चौदा एक्क्याण्णव. कुठला कांदा आहे? नांदूर मधमेश्वरचा कांदा आहे, चौदाशे एक्क्याण्णव रुपये. ठीक आहे, चौदा एक्क्याण्णव. माऊली किती गेले हो? सोळाशे रुपये. ठीक आहे, सोळाशे रुपये गेला.
तो लई पीठ झाला आता.
सोळाशे रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे आपला? वण्याचा कांदा आहे. गोल्टी
अकराशे सत्तर.
अकरा सत्तर. कुठली गोल्टी?
शिंपी टाकळी.
शिंपी टाकळीची गोल्टी आहे, अकराशे सत्तर रुपये, मीडियम साईज मध्ये. कुठले शिंपी टाकळी कुठं आले?
तांदूळ काय करा.
बर, हा काय गेला गोल्टा?
अकराशे साठ.
अकराशे साठ रुपये. कुठले?
शिंपी टाकळी.
शिंपी टाकळीचे. ठीक आहे, अकराशे साठ रुपये.